नमस्कार. आज आपण कोपरखैरणे नवी मुंबई येथील वार्ड क्रमांक पूर्वीचा अडतीस आणि आताचा प्रभाग क्रमांक अकरा या वा भारतीय जनता पार्टीचे वार्ड अध्यक्ष किशोरदादा पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
अकरा.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण ह्या इथे गेली अनेक वर्ष वास्तव्य करतात, अ, तर मंडळाचं तुम्ही आत्ताचं तुमच्याकडे या वर्षीचं अध्यक्षपद आले, काय सांगाल मंडळाबद्दल?
आम आमचं शिवशाही कला क्रीडा मंडळ, या मंडळांचे संस्थापक आहेत सुरेश दादा सालदार.
मंडळाचं नाव काय किंवा काय?
यांनी खूप मंडळामध्ये काम करत, त्यांच्या मंडळात काम करत असताना तीस वर्ष आज कंप्लीट झालेत आणि या तिसाव्या वर्षाचं उत्सव कमिटीच्या अध्यक्षमध्ये माझी नेमणूक झाली आणि म्हणून उत्सव कमिटीचे अध्यक्ष मी आहे यावेळेस.
मंडळाला ह्यावेळी. बरं, आपण गेल्या तीस वर्षापूर्वी त्यांच्यासोबत काम करताना आपल्याला समाजकारणाची आवड निर्माण झाली, नंतर मग राजकारणात सक्रिय.
नाही नाही समाजकारण राजकारण हे संगतीनंच आहे आणि तीस वर्षामध्ये जवळजवळ मी वीस वर्षापासून सुरेश सालदार यांच्याबरोबर देवीचं काम केलेलंच आहे.
बरं,
या यावेळेस त्यांनी आमची नेमणूक केली, त्यांचे आभारच आहेत.
तर मग तुमचा अं, त्या- ते मंडळाचं काम करत असतानाच तुमचा ओढा म्हणजे एक सामाजिक तुम्हाला काम करण्याची आवड निर्माण झाली का?
हां. नाही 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 आम आम्ही नाईक साहेबांचे पाईक आहोत. नाईक साहेबांचे कार्य बघता आम्ही समाजसेवा करायला सुरुवात केली. गेली पंधरा वर्षापासून वार्ड क्रमांक अडतीसची आम्ही सेवा करतोय. आता चला सध्या इलेक्शन लांबत चाललंय म्हणून पंधरा वर्षापासून आमची समाजसेवा तत्पर आहे. लोकांच्या भरपूर समस्या आहेत, त्या समस्यांना तोंड देत देत पंधरा वर्ष कुठे गेली माहीतच नाही पडले.
म्हणजे तरी पण आपण अं, तुमच्याकडे अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे कामं घेऊन असतील. नगरपालिका म्हटलं की गटार अं, आला, परत पाण्याची समस्या आली, विद्युत लाईटचा प्रॉब्लेम आला, किती आपण कामं केले लोकांची?
नाही तर बरंच आम्ही आता आमदार निधीतनं पण नाईक साहेबांकडे निधी आणून लोकांच्या शिवरेज लाईनच्या समस्या दूर करायचा प्रयत्न करतोय. पण गेली दहा वर्षापासून इथं कोणी वालीच नाही असा वार्ड हा खराब केला आहे. जागी जागी कचऱ्याचे ढीग पडले आहेत. महानगरपालिकेला सांगून महानगरपालिका उचलत नाही, दमदाटी करावी लागते मग महानगरपालिका उचलते. पण तसंच आमदार साहेबांशी बोलून आम्ही चार असोसिएशनच्या नवीन शिवरेज लाईन टाकायचं काम हाती घेतलं आहे, त्याच्यासाठी निधी मंजूर करून आणला आहे.
म्हणजे प्रशासनामुळं कामाचा खूप लोकांचा व्यत्यय निर्माण होतोय बऱ्यापैकी. म्हणजे आपल्या माध्यमातून गणेशदादा नाईक साहेब आता मंत्री आहेत, वनमंत्री आहेत, आणि त्यांच्या माध्यमातून तुमचा हा वसा अं, सामाजिक कारणाचा वसा किंवा तुम्ही जे राजकारणाच्या भूमिकेत आहात दादांच्या सोबत, मात्र अं, काम करताना एखादं असं कुठली आठवण कामाची की ते काम मला खूप अं, भावलं किंवा आवडलं लोकांचं?
नाही नाही लोकांना जी मुख्य समस्या आहे वॉटर मीटर गटर, त्याच्यावर दादांच्या कामाचा खूप फोकस आहे.
हो,
पाणी म्हटलं तर ही संजू नाईक साहेबांची नवी मुंबईला देणे, त्यांनी धरण ज्यावेळी खरेदी केला त्याच्यानुसार आज पाणी नवी मुंबईला मुबलक मिळतंय.
अगदी बरोबर.
बाकी ठिकाणी पाणी घेऊन जातात ती वेगळी बाग आहे, पण आमच्या सेक्टरला तर पाहिजेपेक्षा का पाणी खूप जास्त मिळतंय.
लोक त्याच्यावर समाधानी आहेत. त्यांना सांगायची गरज नाही की गणेश नाईक साहेबांचे कार्य काय आहे. त्यामुळे आम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. आता लोकांच्या समस्या खरं शिवरेज लाईन, ड्रेनेज लाईन हा मुख्य कारण आहे. कारण दहा वर्षामध्ये काही मागील पंचवार्षिकमध्ये जे निवडून आले त्यांनी लक्ष दिलं नाही. खूप लोकांना समस्या दहा वर्षापासून भेडसावते, त्या दूर करण्याचा प्रयत्न दादा आणि मी करतोय. कारण दादांच्या निधीवरच आम्ही पण पुढं काय कामकाज सुरू केलेलं आहे.
बरोबर, अगदी बरोबर. अ, सध्या आपल्या नावाची बऱ्यापैकी चर्चा आहे, तर येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत समजा जर आपल्याला पक्षाने जबाबदारी या वार्डाची जर दिली तर आपण काय लोकांची सेवा कराल, म्हणजे काय तुम्ही तुमच्या तुमचं स्वप्न काय आहे वार्डाविषयी?
नाही नाही आमच्या सबसे काय इथं सगळे बारा प्रगट जातीचे लोक बाहेरून आलेले आहेत. त्यांच्या मेन समस्या आहे, आपले दहा बाय अठराची घरं आहेत, त्याच्यामध्ये सर्वच आपल्याला संसार थाटायचे आहे. पण याच्यात येणाऱ्या समस्या या म्हणजे वॉटर मीटर गटार.
बरोबर.
लोकांच्या पाठीमागं गटाराचे चेंबर तुंबलेले आहेत. दहा वर्षापासून त्यांना खूप त्रास होतो. पहिली ती समस्या आम्हाला दूर करायची की त्यांना त्रास होऊ नये वॉटर मीटर गटाराचा.
बरोबर.
आणि तो आमचा संकल्प आहे की या तीन गोष्टी कुणालाही त्रास होऊ नये, तो आम्ही राबवणार पॅटर्न.
सध्या अलीकडे आता सिडकोने जी one plus G plus one जे आहेत घरं त्याच्यासाठी नोटीस काढलेत, त्याबद्दल बऱ्यापैकी आपले एक दोन तीन चार पाच साल ज्या जे हे आहेत प्रभाग आपले ते जे आहेत तर ते एकत्र येऊन लढा देतात आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, याच्यासाठी आम्ही आमदार साहेब माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्याशी चर्चा केली असती. त्यांनी स्वतः या गोष्टीसाठी वकील अपॉइंटमेंट केला आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या नोटीस आम्ही त्यांच्या वकिलीत वकिला थ्रू कोर्टात पेश केलेल्या आहेत. अजून त्याचा अजून निष्कर्ष काही आलेला नाही आणि दादा असेपर्यंत कुणाच्याही घराला धक्का लागणार नाही एवढा आम्हाला कॉन्फिडन्स आहे, तेवढी खात्री आहे.
तेवढी खात्री आहे तुम्हाला. अं, नवरात्र उत्सवामध्ये काय संदेश द्याल तुम्ही नागरिकांना तुमच्या?
नवरात्रोत्सव हा सर्वांचा आहे, सर्वांनी नवरात्रोत्सवाचा आनंद घेतला पाहिजे. नवरात्रोत्सवमध्ये बऱ्याचशा गोष्टी बघायला गेलं तर आपलीच मुलं हे दांडिया खेळायला येतात, गरबा खेळतात. त्यांना सर्वांना होतं की अभ्यासाबरोबर तुम्हाला दांडिया बी खेळला पाहिजे, तेवढा अभ्यास पण केला पाहिजे.
अगदी बरोबर. मग अं, शालेय विद्यार्थ्यांसाठी पण दादांचे फार मोठं प्रोजेक्ट असतो प्रत्येक वर्षी, मग आपल्या वतीनं काय इथं शालेय मुलांना काय हेल्प मदत करता आली का?
शालेय मुलांना आमच्या इथं जेवढे लोक उत्तीर्ण होतात त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने काही ना काही त्यांना अनुमोदन करतो किंवा त्यांना आमच्या कशाने गिफ्ट देण्याचा प्रयत्न करतो. जे स्टॉपर येतात किंवा एखाद्याने चांगल्या कुठल्या विषयात करामत केली तर त्याला आमच्या विषयाने स्पेशल गिफ्ट दिले जातं.
ओके, नमस्कार. खरोखर आज आपण आपला अमूल्य वेळ देऊन अ, दादांनी आपल्याला बऱ्यापैकी या प्रभागाबद्दल माहिती दिलेलीच आहे. आमच्या शुभेच्छा Dhagdhagthi mumbaiच्या आहेत की तुम्ही भावी नगरसेवक आता आहात, पण नक्की तुम्ही नगरसेवक व्हावं आणि जनतेची अशीच सेवा करावी हीच सद्गुरूचरणी आणि देवीचरणी प्रार्थना.